आज कोपरगाव येथे उत्तरनगर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस मेळावा संपन्न झालाय. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत राज्याच्या राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष सूरजजी चव्हाण, कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोषदादा काळे, अकोला तालुक्याचे आमदार किरणजी लहामटे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी युवक काँग्रेस शिर्डी शहर अध्यक्षच्या निलेश आप्पासाहेब शिंदे पाटील यांची निवड करण्यात आली. तसं पत्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरजजी चव्हाण, माननीय आमदार आशुतोषजी दादा काळे, माननीय आमदार किरणजी लहामटे यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, युवक जिल्हाध्यक्ष कृष्णाजी आढाव, राहाता तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, ज्येष्ठ नेते बाबासाहेब कोते, माजी उपनगर अध्यक्ष निलेश कोते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर पाटील, माजी जिल्हाध्यक्ष अमित शेळके, गंगाधर वाघ, अजित जगताप, समीर इथापे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या निवडीबद्दल प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते, राष्ट्रवादीचे नेते रमेश गोंदकर, विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष साई कोतकर, विशाल कोते, अमोल सुपेकर, सुशांत अवताडे, कुणाल लहारे, राहुल फुंदे, अमृत जाधव, विशाल नागरगोजे, बापूसाहेब पवार, लखन वाघचौरे, नदीम शेख, शिर्डी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी स्वागत केलंय.